पालघरमधून आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. बांधकाम विभागाच्या अनामत रकमेतील तब्बल 111 कोटींच्या शासकीय निधीवर डाका घालण्याचा प्रयत्न उघड झालाय आणि या प्रकरणात शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांचे मेहुणे विक्रमगड नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष पिंका उर्फ निलेश पडवळे यांना पालघर पोलिसांनी ठाण्यातून जेरबंद केल्याची माहिती मिळते. प्राथमिक तपासात समोर येत आहे की ओवी कन्स्ट्रक्शनच्या नावाने बनावट डिमांड ड्राफ्ट तयार करून बांधकाम विभागाच्या खात्यातून पैसे खेचण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा निधी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी वापरण्यात येणार होता का, या संशयाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. पिंका पडवळे अटकेनंतर पोलिसांचा तपास आणखी गतिमान झालाय. या संपूर्ण आर्थिक षडयंत्राचा मुख्य सूत्रधार कोण, हा सर्वात मोठा प्रश्न सध्या उपस्थित आहे. पालघर जिल्ह्यातील एक मोठं राजकीय आणि सामाजिक वलय असलेल्या नेत्यानं यात हात असल्याचा चर्चा अधिक जोर धरू लागली आहे. 111 कोटींच्या शासकीय निधीवर डल्ला, त्यात उच्चस्तरीय नावांची गुंतवणूक आणि निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वाढलेला संशय. या प्रकरणाचा तपास कोणत्या दिशेने जातोय, आणखी कोणती नावं यात उघड होत आहेत, आपण थेट पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांची सुद्धा प्रतिक्रिया पाहणार आहोत. या संदर्भात पिंका पडवळे यांना फोन केला होता. याबाबत सदरच्या कार्यकारी अभियंता व कर्मचाऱ्यांनी जाणून बुजून माझ्यावरती आर्थिक षडयंत्र तयार केल्याचं त्यांनी सांगितलंय. माझ्याच नावाने इतके पैसे जर देत असतील तर त्याआधी मी काम न केलेल्या कामांच्याही अनामत रक्कम का मागू व तसा मी अर्जही केला नसल्याचं त्यांनी सांगितलं. तर जव्हार कार्यकारी अभियंता नितीन भोई यांच्या कारकिर्दीत किती बोगस बिले काढली गेली असतील हे यावरून सिद्ध होते. पालघरमधील बांधकाम विभागातील तत्कालीन उपअभियंता हेमंत भोईर व कार्यकारी अभियंता नितीन भोईर यांच्या सहाय्याने बोगस कामे दाखवून कामे न करता जवळपास 3 कोटी रुपये शासनाला पुन्हा परत करावे लागले. ही नामुष्की सार्वजनिक बांधकाम विभागावर व अभियंत्यांमुळेच आली होती. त्यामुळे चोरावर मोर अशी परिस्थिती सध्या सुरू आहे. माजी आमदार सुनील भुसारा यांची ही प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत. तर बोगस कामाच्या बाबतीत जव्हार मोखाडा सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्रात नंबर 1 वर आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार यांच्या अधिकाऱ्यांकडून फिर्याद मिळाली की स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा जव्हार येथे काही दिवसांपूर्वी बनावट कागदपत्र, बनावट चेक यांच्याद्वारे 111,63,38,810 रुपयेचा अपहार करण्याचा एक प्रयत्न करण्यात आला. तर त्या प्रयत्नाच्या त्यांच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून काल जव्हार पोलीस स्टेशन येथे बनावट कागदपत्रे, बनावट कागदपत्रांद्वारे फसवणुकीच्या प्रयत्नाचा एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये सध्या 2 आरोपींविरुद्ध फिर्याद मिळालेली आहे. त्यामध्ये मुख्य आरोपी निलेश पडवळे यांना अटक करण्यात आलेली आणि पुढील तपास PI Mutdak Jawhar police station हे करत आहेत.
सर, हा पैसा काढून निवडणुकांच्या याच्यामध्ये वापरण्याची शक्यता होती असा तपास दृष्टिकोन केला जाईल का?
सध्या आपण तपास त्याच्यामध्ये सुरू आहे. अजून तपासात तसं काही निष्पन्न झालेलं नाही किंवा त्याबद्दल तपास म्हणजे फिर्यादीमध्ये जे काही मेन्शन आहे त्याप्रमाणे तपास सुरू आहे आपला.
सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार या कार्यालयामार्फत SBI बँकेच्या खात्यातून 111 कोटी रुपये मिळवण्याचा प्रकार जो काल घडला, त्यामध्ये मुख्य आरोपी निलेश उर्फ पिंका पडवळे यांना अटक केली आहे, त्याबद्दल पालघर पोलिसांचा धन्यवाद. परंतु तो जो डिमांड ड्राफ्ट बँकेत पाठवला गेला त्या ठिकाणी स्वतः पिंका पडवळे आणि ही मंडळी उपस्थित होती असं बँक अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. परंतु हा डिमांड ड्राफ्ट तयार कोणी केला, त्यावर सह्या कोणी केल्या आणि एकंदर जी प्रक्रिया असते, अनामत रक्कम परत देण्याची जी प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेमध्ये फक्त एकाच ओवी कंस्ट्रक्शनला 111 कोटी रुपये देण्याचं का ठरवलं विभागाने, याचं उत्तर अजून मिळणं बाकी आहे. या सगळ्या प्रकरणाचा कथित आका कोण आहे, याचा सूत्रधार कोण आहे? पिंका पडवळे उर्फ निलेश पडवळे, नगराध्यक्ष विक्रमगड, हा फक्त एक त्याचा मोहरा आहे. परंतु हे सगळं प्रकरण घडवण्यामागे नक्की कुणाचा आशीर्वाद आहे, कोण याच्या मागे आहे, याचा खुलासा झाला पाहिजे. माझी पोलीस विभागाला विनंती आहे की स्वतंत्र एक टीम नेमून, चौकशी पथक नेमून यावर कारवाई केली पाहिजे. आणि जव्हारच नाही तर पालघर बांधकाम विभाग, ठाणे बांधकाम विभाग इथून सुद्धा अशा प्रकारे मागच्या काळामध्ये अनेक अनामत रकमांची बिलं, जसं 60 कोटी, 65 कोटी अशी वेगवेगळ्या रकमा मार्च महिन्यामध्ये काढल्या गेल्याची माहिती आहे. याची सखोल चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करावी ही पोलीस प्रशासन आणि सरकारला विनंती. याबरोबर पुन्हा एकदा सांगतो, या सगळ्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार कोण आहे हे संपूर्ण पालघर जिल्ह्याला माहिती आहे. त्याच्यावरही त्या ठिकाणी त्या दिशेने चौकशी व्हावी आणि त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई व्हावी अशी विनम्र विनंती आम्ही शासनाला करत आहोत.